बँडमास्टर अय्युब पठाण यांचा सेवागौरव सोहळा. पैठण तालुक्यातील जायकवाडी उत्तर येथील शाहू विद्यालयातील शिक्षक तथा बँडमास्टर असलेले अय्युब पठाण लोहगावकर यांचा 31 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज ते सेवानिवृत्त झाले आहेत. या प्रसंगी त्यांना निरोप देताना कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक शंकरराव वाघमोडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दावलभाई शेख, खन्नाभाई शेख हे यावेळी होते. श्री पठाण यांनी बोलताना सांगितले की शाळा मास्तर होण्याअगोदर 18 वर्ष बँड मास्टर होतो आणि मी बँड बाजा वाजवत वाजवत शाळा मास्तर झालो आहे. 4000 जोडप्यांच्या लग्नात बँड बाजा वाजवले आणि कार्यरत शिक्षक असताना 15,600 विद्यार्थी घडविले. आज ते विद्यार्थी मोठमोठ्या पदावर कार्यरत आहे. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक मंजूरभाई शेख, श्रीधर मोरे, अनिश पठाण, रामदास आढाव तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका श्रीमती संगीता शिंदे यांनी केले असून प्रास्ताविक शिक्षक संजय माळी यांनी केले. कार्यक्रमाची सांगता व त्यानंतर स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.
अय्युब पठाण लोहगावकर, सहशिक्षक, बँड मास्तरचा शाळा मास्तर झालेला सहशिक्षक आहे. माझ्या या जीवनामध्ये मी शालेय जीवनापासून तर पोस्ट ग्रॅज्युएट होस्तर जवळजवळ 18 वर्ष मी बँड बाजा वाजवून शिक्षण घेतलं आणि बँड मास्तर होतो. त्यानंतर शिक्षण घेत असताना मराठा शिक्षण संस्थेची आद्य संस्थापक पूजनीय आदरणीय पंढरीनाथ पाटील सिसोदे उर्फ भाऊ यांचे सुपुत्र कैलासवासी सुदामराव सिसोदे उर्फ बाला अण्णा यांनी मला 1994ला एका शिक्षकाची ऑर्डर देऊन गजानन विद्यालय या ठिकाणी मला शिक्षक म्हणून पाठवलं आणि एका बँड मास्तरचं रूपांतर शिक्षकामध्ये केलं. मी त्यांचे उपकार कधी.